ज्येष्ठ नागरिकांसाठी आनंद भुवनचा भूमिपूजन सोहळा देवळाली कॅम्प येथे उत्साहात संपन्न झालाय. ज्येष्ठ नागरिकांसाठी हक्काचा विरंगुळा केंद्र उभारण्याच्या उद्देशाने आनंद भुवन या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा एकतीस डिसेंबर रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय. देवळाली कॅम्प येथील दानशूर व्यक्तिमत्व शिवानंदा इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक महाराज कृष्ण बिरमाणी यांच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आलाय. दिवंगत रेणुदीदी बिरमाणी यांच्या स्मरणार्थ उभारण्यात येणाऱ्या या इमारतीमुळे देवळाली कॅम्प परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक, सांस्कृतिक तसेच विरंगुळ्यासाठी एक सुसज्ज व सुरक्षित केंद्र उपलब्ध होणार आहे. आनंद भुवनचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर ही वास्तू देवळाली छावणी परिषदेला सुपूर्द करण्यात येणार असल्याची माहिती छावणी परिषदेचे नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे यांनी दिली. या भूमिपूजन सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून ब्रिगेडियर एन आर पांडे, महाराज कृष्ण बिरमाणी, रोमा महाराज बिरमाणी हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छावणी परिषद देवळालीचे अध्यक्ष ब्रिगेडियर एन आर पांडे हे होते. यावेळी छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी यांनी प्रकल्पाची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. या प्रकल्पाची संकल्पना व कर्तृत्वशील पुढाकार छावणी परिषद देवळालीचे नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे यांनी घेतला असून आनंदभुवन उभारल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य, मनोरंजन, वाचन तसेच सामाजिक संवादासाठी एक सुसंस्कृत व्यासपीठ मिळणार असल्याचं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलंय. या कार्यक्रमाला छावणी परिषद सदस्य, अधिकारी, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.